मंडळी, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले आपण संभाव्य मंत्री पाहणार आहोत. तर कोण कोण आहेत ते, तर चला मग सुरू करूया. पहिल्या नंबरवर आहेत दादा भुसे, जे मालेगाव बाह्यमधून निवडून आलेले आहेत. दुसऱ्या नंबरवर आहेत संजय राठोड दिग्रस. तिसऱ्या नंबरवर आहेत गुलाबराव पाटील, हे जळगाव ग्रामीणमधून निवडून आलेले आहेत. चौथ्या नंबरवर आहेत उदय सामंत, जे रत्नागिरीमधून निवडून आलेले आहेत. शंभूराजे देसाई पाचव्या नंबरवर आहेत, ते पाटणमधून निवडून आलेले आहेत. सहाव्या नंबरवर आहेत विजय शिवतारे, जे पुरंदर विधानसभेतून निवडून आलेले आहेत. सातव्या नंबरवर आहेत प्रताप सरनाईक, जे ओवळा माजिवडा चे आमदार आहेत. आठव्या नंबरवर आहेत ते संजय सिरसाट, ते संभाजीनगर पश्चिम मधून निवडून आलेले आहेत. नवव्या नंबरवर आहेत भरत गोगावले, जे महाड विधानसभेतून निवडून आलेले आहेत. आणि दहाव्या नंबरवर आहेत राजेश यड्रावकर, यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं, ते शिरोळ विधानसभेतून निवडून आलेले आहेत. आणि 11व्या नंबरवर आहेत ते म्हणजे स्वतः एकनाथ शिंदे साहेब, ते कोपरी पाचपाखडी विधानसभेतून निवडून आलेले आहेत. तर ही आहेत 11 ज्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. चला, धन्यवाद.